लांजा तालुक्यातील केळंबे गावामध्ये बिबट्या जखमी झाल्याची माहिती सकाळी संपत खानविलकर यांनी वनविभागाला दिली. यावेळी आमदार किरण सामंत यांनी जखमी वाघाची तत्काळ पाहणी केली. यावेळी त्यांच्याबरोबर राजू कुरूप व ग्रामस्थ उपस्थित होते. या बिबट्याला सुखरूप सुटका करण्याचे निर्देश दिले. यावेळी वनपाल सारिक फकीर घटनास्थळी पोहोचले. वनरक्षक कोरले बाबासाहेब ढेकळे, वनरक्षक लांजा नमिता कांबळे, लांजा वनमजूर संजय गोसावी, सत्यवान गुरव, लांजा पोलीस नासिर नवलेकर, नितेश राणे, दीप्ती शेटकर, ग्रामस्थ पांडुरंग साळुंखे, राजेश झोरे, सुनील गावडे, महेश लांजेकर, सुधाकर झोरे, बशीर लांजेकर, केपूर साळुंखे यांच्या मदतीने जखमी बिबट्याला जाळे टाकून पकडण्यात आले होते. जेरबंद केलेला बिबटा मादी असून अंदाजे वय 2 वर्षाचे आहे. बिबटा हा जखमी अवस्थेत मिळाला असून त्याला वनविभागाने सुरक्षितरित्या पिंजऱ्यामध्ये घेऊन पशुधन वैद्यकीय अधिकारी लांजा यांच्यामार्फत प्रथमोपचार करून पुढील उपचारांसाठी पुणे येथे रवाना करण्यात येणार आहे, असे सांगण्यात आले. सदरच्या रेस्क्यू ऑपरेशनसाठी विभागीय वन अधिकारी चिपळूण गिरिजा देसाई, सहाय्यक वनसंरक्षक प्रियंका लगड, वनपरिक्षेत्र अधिकारी रत्नागिरी प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. वन्यप्राणी जखमी किंवा संकटग्रस्त परिस्थितीत आढळल्यास तात्काळ वनविभागाशी संपर्क करावा, असे आवाहन वनविभागाने केले आहे. Bureau report, Muskan Mujawar, Lanja.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.